सरकारच्या डोक्यात आलं म्हणून तो निर्णय माथी मारायचा, ही केंद्रातल्या शासनाची पद्धत अत्यंत अन्यायी आहे. ती जनतेवर तर अन्याय करते, पालकावर अन्याय करते आणि मुलावर सुद्धा अन्याय करते आणि मुलांचं भविष्य यामुळं बिघडून जाईल अशा प्रकारची शक्यता निर्माण झालेली आहे. तीन तीन भाषेचं ज्ञान पाचव्या वर्गापर्यंत, पहिलीपासून पहिल्या वर्गापर्यंत लादायचं, हा कुठला न्याय आला? हे कुठले शिक्षण तज्ज्ञ आहेत? यांना काही शिक्षणाचं काही काही मूल्य, काही कल्पना आहे का? जर 20 विद्यार्थ्यांचा आग्रह असेल तर, आता पहिलीतला विद्यार्थी आग्रह कुठे करणार आहे? पहिलीच्या विद्यार्थ्याचं वय 5 आणि तो दुसरी भाषा मला शिकायची म्हणून आग्रह करणार आहे. 20 विद्यार्थी कसे निघणार? आग्रह म्हणजे काय या शब्दाचा तरी अर्थ त्या विद्यार्थ्यांना कळतो का? म्हणजे कन्सेप्ट चुकीची, त्याचा परिणाम चुकीचा आणि फक्त कागदी घोडे आणि प्रशासकीय यंत्रणा राबवणं आणि राजकारण त्याच्यात आणणं, कुठेतरी मराठी माणसामधलं एक भेद निर्माण करणं, भाषिक भेद निर्माण करून सबंध राजकारण करणं आणि सबंध सत्ता कारणावर सगळा हा फोकस करण्याची भूमिका आहे. आणि म्हणून केंद्रातलं शासन आणि केंद्रातले निर्णय हे बहुसंख्य निर्णय हे अशाच प्रकारचे उटपटांग अशा प्रकारचे निर्णय आहेत, ज्यांचा अभ्यास झालेला नसतो, ज्यांचा कुठला व्यासंग नाही. कोणी शिक्षण तज्ज्ञाची कमिटी कोणती आहे, त्यांच्या पात्रता कोणती आहे, बालमानसशास्त्राचा त्यांनी अभ्यास केला आहे का, शिक्षण तज्ज्ञ म्हणून त्यांची काही कामगिरी आहे का?